त्या सगळे मजेत ना? सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या क्लासवरती. मित्रा, तू आहे आपल्या क्लासवरती आणि आपण सकाळचे वाजलेत 5 मित्रा. हा व्हिडिओ सकाळी 5 वाजता आला होता. आपण आहोत डे 6व्यामध्ये. आपण रोज असे IMP series टाकतो मित्रा, Science 1चे, Science 2चे, Maths 1चे, Maths 2चे आणि इंग्लिशचे, या सगळ्या तिन्ही विषयांचे आपण IMP question series टाकतो. आणि ह्याच क्वेश्चन मधून तुला 17ला पेपर येणार आहे. ह्याच क्वेश्चन मधून तुला सगळ्या शाळेच्या परीक्षा, तुला शाळेच्या परीक्षांना पेपर प्रश्न भेटणार आहे. सो सगळ्यात महत्त्वाचं मित्रा, रोज सकाळी 5 वाजता सायन्सचा व्हिडिओ येतो, रोज संध्याकाळी 5 वाजता मॅथ्सचा व्हिडिओ येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रा, काय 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 9 वाजता रात्री मी लाईव्ह येतो मित्रा. आणि त्या लाईव्ह सेशनमध्ये मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझे डाऊट क्लिअर करतो, सगळे IMP पानं धड्यामध्ये कोणते कोणते ते सांगतो, त्या धड्यामधून नक्की करायचं काय मित्रा ते सांगतो, या सगळ्या गोष्टी. आणि महाराष्ट्रातला पहिला चॅनल जो मित्रा प्रत्येक लेसन वरती संपूर्ण विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये शिकवतोय. सो तू या गोष्टीचा लाभ घेऊ शकतो. फक्त तुला मित्रा सकाळी, संध्याकाळी आणि रात्री लाईव्ह यावं लागणार आहे आपल्याला भेटायला, आणि जेणेकरून तुझं हे जे स्वप्न आहे 90 पार जाण्याचं ते पूर्ण होणार आहे मित्रा. ओके, डॉक्युमेंट हे जर डाउनलोड करायचं असेल मित्रा, खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली, डाउनलोड करून घे. ग्रुपमध्ये जायचं असेल मित्रा, ग्रुप सुद्धा खाली ग्रुपची सुद्धा लिंक दिलेली, ग्रुपला पण तू येऊ शकतो, ज्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आम्ही करतो रोज. ओके, सो मित्रा आता सुरुवात करूया डे 6 ला. डे 6 मध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आलाय, पहिला प्रश्न आलाय तिसऱ्या चॅप्टर मधून मित्रा. हा डे 6वा जो आहे, ही जी PDF ही अतिशय मोठी आहे, इथं तुला डोकं लावावं लागणार आहे मित्रा. ही लई मोठे प्रश्न आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे हे सगळे IMP प्रश्न आहेत, 3, 4 आणि 5 मार्काचे. सो मेंदू जागेवरती ठेव मित्रा आणि थोडंसं जरा करण्याचा प्रयत्न कर. ओके, सो इथे मित्र काय सांगितलंय, रेट जो आहे, रेट म्हणजे मित्र दर, दर, दर. ओके, सो रासायनिक अभिक्रियेच्या वेगावरती, ओके, रेट म्हणजे वेग, वेग म्हणजे दर. ओके, सो सगळ्यात महत्त्वाचं रेट ऑफ केमिकल रिएक्शन कोणते कोणते, what are the factors affecting the rate of chemical reaction. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक कोणता तरी काय करायचं आहे, व्यवस्थित एक्सप्लेन करायचं आहे. मी शिकवताना जेव्हा मी लाईव्ह शिकवतो मित्रा, जर मी तेव्हा उदाहरण दिलं होतं, एक उदाहरण जे दिलं होतं ते मी आता इथे ट्रिक म्हणून देतो मित्रा. साखरेचा कंज होता मित्रा, पिठी साखरेचं आणि साखरेचं उदाहरण दिलं होतं. लिंबू सरबत करायचं आहे मला, मी साखर वापरली तर लवकर होणार का पिठी साखर वापरली तर लवकर होणार? तेव्हा माझ्या सगळ्या मित्रांनी मला उत्तरं दिली कमेंट सेक्शन मध्ये की सर पिठी साखर वापरा, दादा पिठी साखर वापरा, कारण पिठी साखर ही लवकर विरघळते. याच्यावरून एक टूब पेटली आम्हाला सर्वांना एकसाथ टूब पेटली आहे का मित्रा? सो एकसाथ टूब पेटली, ती टूब कशी पेटली की बाबा ही जी गोष्ट आहे ती तुझ्या साईज वरती अवलंबून आहे मित्रा. कशावरती अवलंबून आहे? साईज वरती अवलंबून आहे. म्हणजे जेवढी साईज बारीक तेवढी अभिक्रिया लवकर होते, जेवढी साईज मोठी तेवढी अभिक्रिया काय होते, लेट होते. ओके, सो असे खूप सारे फॅक्टर्स आहेत तुला लक्षात ठेवायचे आहेत. एकूण 5 ते 6 फॅक्टर्स आहे. ओके, 4, 5 ते 6 घटक आहे, ते सगळे घटक तुला पान नंबर तिसऱ्यावरती डाव्या पानावरती भेटेल. कळलं इथपर्यंत? तिसऱ्या पानावरती नाही, तिसऱ्या धड्यामध्ये डाव्या पानावरती भेटेल. ओके, क्लिअर आहे मित्रा. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न हा आहे मित्रा, चॅप्टर 5 मधून जेव्हा पण लाईव्ह सेशन मी घेत होतो, भव्य लाईव्ह सेशन आपलं होतं संडेला मित्रा, तर लाईव्ह सेशन मध्ये मी सांगितलं होतं की चॅप्टर 5 मधून ग्राफ वरती जरा लक्ष जास्त द्या. ग्राफ म्हणजे सगळ्यात महत्वाचं की जेवढे पण आलेख आहे धड्यामध्ये त्याच्यावरती सगळ्यात महत्वाचं. आता हा आलेख आला मित्रा, हा आलेख मी घेतला होता लाईव्ह सेशन मध्ये घेतला होता, मी सांगितलं होतं IMP हे विचारणार तुम्हाला की या ग्राफ काय रिप्रेझेंट करतो. त्याच्यानंतर हे AB काय मित्रा, इथं बघ, इथं सांगितलं त्यांनी AB काय, त्यानंतर त्यांनी विचारले BC काय. 3 प्रश्न मित्रा 3 मार्काला आलेले आहेत. सो सगळ्यात महत्वाचं तुला हे सांगता आलं पाहिजे. ओके, मराठीमध्ये सुद्धा प्रश्न दिलेला आहे, अजिबात काय टेन्शन घेऊ नका. दिलेला आलेख काय दर्शवतो, रेष AB काय दर्शवते, रेष BC काय दर्शवते, ही AB आणि ही तुमची इथून खाली इथून वरती गेलेली BC. Okay, so ह्या गोष्टी ते विचारतात आणि याचं उत्तर हा जो आलेख आहे ना ज्या पानावरती, हा आलेख जो आहे तो आहे उजव्या पानावरती पाचव्या धड्यामध्ये, पाचव्या धड्याचं दुसरं पान, तिथं हा आलेख आलेला आहे. त्याच्या बाजूला असे भरपूर सारे असे वाक्य आले, त्या वाक्यांमध्ये याचं उत्तर दडलेले मित्रा. लवकर पुस्तक उघड आणि सोडून घे, टाइमपास करू नको, व्हिडिओ बघत नको बसू, येड्या गबाळ्यावनी राहिलं ना येड्या गबाळ्यावनीच राहणार बाळा, जग पुढे निघून जाणार एक दिवस. बघा आला पहिला धड्यातला प्रश्न मित्रा, बघ तुझा आवडता पहिल्या धड्यातला प्रश्न 3 मार्काला आला मित्रा. 3 प्रश्न विचारले त्यांनी, बघ विषय बघ किती अवघड करून ठेवलाय. त्यांनी विचारले state Newton's universal law of gravitation, सांगितलं होतं तू. ओके, पहिला दुसरा तिसरा, तिसऱ्या डाव्या हातावरती पाने, त्या पानावरती हा प्रश्न मी मार्क करून दिला होता. IMP न्यूटनचा नियम जो आहे तो मी सांगितलं होता की बऱ्यापैकी IMP आणि तो IMP तुम्ही करायचा, बरोबर की बऱ्यापैकी झोप येते, बरोबर नाही, कारण काय सकाळी 5 वाजता व्हिडिओ टाकलाय ना. <laughs> ओके, सो सगळ्यात मला न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत तिथे सांगायला सांगितला होता आणि तो तुम्हाला मी पाठ करून दिला होता. ओके, त्यांनी नंतर if the distance triple, okay जर अंतर ट्रिपल झालं मित्रा, फॉर्म्युला इथे तुला माहित असला पाहिजे, फॉर्म्युला माहिती आहे ना गुरुत्वाकर्षणचा, yes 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 बरोबर, ते जे तू बोटं हालचाल करत होती ना तेच बरोबर आहे मित्रा. इथे सगळ्यात F equals to F capital G M1 M2 upon D square. Okay, हा फॉर्म्युला आहे मित्रा. ओके, सो अंतर काय झालंय, ट्रिपल झालंय, डी तुमचा ट्रिपल झालाय. सो ग्रॅव्हिटेशनल फोर्स किती गुणा कमी होणार आहे, किती गुणा वाढणार आहे तुला सांगायचंय. ओके, त्यानंतर if the mass of the one object is double, एकाचं वस्तुमान काय केले मित्रा, डबल केले. ओके, तर बळ काय होणार आहे ते पण सुद्धा डबल होते. ओके, उत्तरच सांगून दिले यार, सॉरी यार काय सांगू. ओके, त्यानंतर सगळ्यांना तिप्पट केल्यावर काय होतं आणि ओके तुमचं जे आहे की जेवढं पण तुमचं वस्तुमान आहे ते काय केले, दुप्पट केले. ओके, सो हे प्रश्न व्यवस्थित सोडा, त्याच पानावरती याचं उत्तर आहे खालच्या पॅराग्राफमध्ये. ओके, पुढे गेल्यानंतर चौथा प्रश्न अतिशय सॉलिनॉइड कसं दिसतं सगळ्यांना माहित असेल, असं दिसतं, बरोबर की नाही. सो हे सॉलिनॉइड तुम्हाला काय करायचं, डायग्राम काढायचा मित्रा. हा जो डायग्राम आहे तो प्रॉपरली दिलेला आहे मित्रा, कुठे दिलेला आहे मित्रा तुला माहित असला पाहिजे. चॅप्टर नंबर 4 मध्ये हा डायग्राम दिलेला आहे. चौथ्या धड्यातला प्रश्न आहे मित्रा, वरचा जो आहे तो पहिल्या धड्यातला होता. ओके, सो त्याची आकृती काढून विविध भागांना नावं द्या, सो विविध भागांची नावं त्याला व्यवस्थित देऊन टाक. ओके, अरे दादा डोक्यावरती जाणारा पाचवा प्रश्न आला यार, काय सांगू तुला. ओके बाळांनो, चॅप्टर तिसऱ्यामध्ये प्रश्न आहे, name the reactant in this reaction, gas कोणता भेटतो, कलर कोणता भेटतो, सगळ्या गोष्टी, यूज काय, सगळं काही यांनी एका याच्यातच विचारून टाकलेले मित्रा. 5 मार्काला सुद्धा, 5 मार्काला आलेला प्रश्न आहे. ओके, एवढा IMP प्रश्न तिसऱ्या धड्यातून आला, विचार करा. म्हणजे तुम्ही तिसऱ्या धड्यामध्ये नुसतं काय करता, त्या व्याख्या विख्या पाठ करता का? त्या व्याख्या पाठ करून काय होत नाही मित्रा. तुला सगळ्यात महत्वाचं काय करावं लागतं, तुला सगळ्या ऍक्टिव्हिटीज कराव्या लागतात, सगळे एक्सपेरिमेंट्स करावे लागतात, ते तू करत नाही. टेन्शन घेऊ नको मराठीवाल्यांनो, त्याची पण दिलेले. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टींचं पहिली गोष्ट म्हणजे ह्या डॉक्युमेंट व्यवस्थित डाउनलोड करून घ्या. थोडंसं 3 पानी डॉक्युमेंट आहे. ओके, आणि बऱ्यापैकी असे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील मित्रा, सबस्क्राईब करून टाक. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सकाळी 5, संध्याकाळी 5 आणि रात्री 9ला मला भेटायला विसरू नको. ओके, आपकी बार 90 पार.